वरून काही प्रेक्षक आहेत ते प्रश्न विचारत असतात, त्यांचे प्रश्न काय आहेत आणि त्यांच्या प्रश्नांचं नेमकं उत्तर काय?
हो, करेक्ट. हो, नक्कीच. यामध्ये माधवी म्हणून आहेत, त्यांनी मला एक प्रश्न विचारलेला आहे की सर, माझं किचन पश्चिमेला आहे, पूर्वेला पाय करून पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपते तरीसुद्धा झोप येत नाही. तर लक्षात घ्या, तुमचं किचन जे पश्चिमेला आहे तर तुमचं स्वयंपाक करताना पश्चिमेला तोंड होतं आणि पश्चिमेचा दोष हा कलहम कुर्यात, म्हणजे पश्चिमेला कोणताही दोष असेल तो कलह निर्माण करतो, भयव्याधी निर्माण करतो. त्यामुळे पश्चिमेचं किचन शक्यतो पूर्वेला तोंड करून तुम्ही घ्या. रोज पश्चिमेला तोंड करून पूर्वेला पाठ करून तुम्ही जर स्वयंपाक करताय तर तुम्हाला आरोग्यहानी होऊ शकते. प्रयत्न करा की तुमची जी बेडरूम आहे ते नैऋत्य दिशेमध्ये घ्या, उत्तरेला पाय करून झोपा, दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय करून झोपा. आणि झोपताना बेडच्या आजूबाजूला थोड्याशा एका मोठ्या बाउलमध्ये, काचेच्या बाउलमध्ये खडेमीठ ठेवा, त्याच्यामध्ये एक लवंग ठेवा, उभी लग लवंग ठेवायची आणि बेडच्या जवळ ठेवायची. त्यामुळे त्या ठिकाणी असणारी कोणतीही निगेटिव्ह एनर्जी, स्पिरिट त्या कंट्रोल होतं, त्याच्यामुळे रात्रीची झोप लागण्यासाठीही आपल्याला व्यवस्थित मदत होऊ शकते.
नक्कीच सर, आपला कार्यक्रम हा आहे तो अनेक प्रेक्षक बघतायत, तर त्या प्रेक्षकांसाठी शांत झोपेसाठी नेमके काय टिप्स द्याल?
करेक्ट. हो, आता महत्त्वाच्या टिप्स मी कार्यक्रमाच्या शेवटी नक्की सांगतो. वही पेन घेऊन सगळे बसले असतील. आता आपण टिप्स पाहूयात. यामध्ये पहिल्यांदा शांत झोपेसाठी तुमच्या बेडरूममधली झाडं काढा. अनेक लोक अतिशय प्रेमळ असतात की घरामध्ये झाडं पाहिजेत, तुमच्या हॉलमध्ये झाडं ठेवा, किचनमध्ये ठेवा, पण बेडरूममध्ये कोणाच्याही झाडं ठेवू नका. मग तो बांबू ट्री असेल, पाम ट्री असेल किंवा कोणताही असेल, पहिल्यांदा झाडं काढून टाका. देवाचे फोटो जर बेडरूममध्ये असतील तर ते काढा, कारण हायर पॉझिटिव्ह पॉवर त्या ठिकाणी आहे, ते बेडरूममधनं काढले पाहिजेत. मृत व्यक्तींचे फोटो असतील ते सुद्धा बेडरूममध्ये काढा. तुम्ही हॉलमध्ये, किचनमध्ये उत्तरेला तोंड करून कुठेही लावू शकता. त्यानंतरनं तुमच्या बेडरूममध्ये जागा नाही म्हणून फ्रीज ठेवला असेल तर तो फ्रीज काढून टाका. टी व्ही असेल तो टी व्ही झाकून ठेवा, कारण टी व्हीमधून मॅग्नेटिक फील्ड बाहेर पडतं. आरसा असेल तो सुद्धा तुमच्या बेडवर यायला नाही पाहिजे, तो रोज रात्री झोपताना झाकून ठेवा. आणि तुमच्या बेडच्या खाली प्रत्येकाला सवय असते, पत्र आलं टाक गादी खाली, फाईल आली गादी उचल टाक खाली, हे पहिलं बंद करा. एका व्यक्तीच्या कोर्ट कचेरीची सगळी कागदपत्र तो रोज बेड खाली घेऊन झोपत होता आणि त्याला डिप्रेशन, त्रास आणि डायबेटीस सुरू झालं. त्याच्या बेड खालून जवळपास तीन ते चार प्रकारची कागदपत्र आणि फायली काढल्या, त्यामुळं केस सॉल्व्ह पण झाल्या. कारण नैऋत्य दिशेलाही ठेवल्यामुळे काय झालं, त्या जशा आहेत त्या स्तब्ध राहिल्या. त्यामुळे तुमच्या बेडच्या खाली या कोणत्याही गोष्टी येऊ देऊ नका. पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, नैऋत्य दिशेमध्ये बेडरूम आली, दक्षिणेत आली, पश्चिमेत आली तर तुमच्या धान्याच्या कोठ्या किंवा धान्याची पोती डोक्यापाशी घेऊन झोपू नका. कारण अनेक घरामध्ये काय होतं की धान्याची पोती जवळ घेऊन झोपलं जातं. ज्वारी, बाजरी कुठलंही मका असेल तर त्यातून उष्णता बाहेर पडते.
रात्री हात लावून बघा, पोत्याला गरम लागेल आणि ती उष्णता आपल्याला घरामध्ये उष्णतेचे डिसीज तयार करतं. त्यातल्या किड्या मुंग्या आपल्याला त्रास रात्री झो झोपेत देऊ शकतात. त्यामुळे धान्याच्या कोठ्या तुमच्या बेडरूममध्ये अजिबात नको आहेत. यानंतर ना मेन दरवाजासमोर तुमचा बेड ठेवू नका. मेन दरवाजासमोर बेड नको आहे. मेन दरवाजा म्हणजे बेडरूमचा दरवाजा, कारण मुख्य दरवाजासमोर काही बेड येणं शक्यच नाहीये. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्ही झोपताय, झोपताना पाठीमागे उघडी खिडकी नकोय, पडदा लावून बंद करा. दुसरी गोष्ट, सध्या बऱ्याच वेळेला फॅशन अशी पाहिली जाते की बेडला मागे आरसा लावला जातो, आरसा सुद्धा लावू नका. बेडच्या शेजारी ऑन ऑफचे स्विच असतात, ते रात्री झोपताना तुम्ही बंद करून ठेवा. रात्री झोपताना निद्रा देवीचं स्मरण करा. रेग्युलरली तुम्ही रात्री झोपताना दत्तस्मरण, तुमचा जो आवडता देव आहे त्याचं नाव घेऊन तुम्ही झोपा. झोपायच्या आधी अर्धा तास मोबाईल बंद पाहिजे, टी व्ही बंद पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायची, सकाळी उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम असं करून हात चोळायचे आणि आपल्या शरीरावरून हात फिरवायचे. सकाळी उठल्यानंतर उठल्यानंतर तुम्ही डाव्या अंगावर उठायचं आहे. रात्री झोपताना डाव्या अंगावर झोपायचं आहे, छान झोप तुम्हाला लागणार आहे.
नक्कीच सर, आता प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न आले असतील आणि त्यांच्या घरी वास्तू व्हिजिटसाठी जर का त्यांना नाव नोंदणी करायची असेल तर त्यांनी नेमकी कशी करावी?
हो हो नक्कीच. वास्तुतथास्तु या माझ्या ट्रस्टेड ब्रँडचं तुम्ही नाव नोंदणी करू शकता माझ्या ऑफिसला फोन करून नव्वद एकवीस नऊशे सहाशे हे वास्तू व्हिजिट आणि पत्रिका मार्गदर्शनासाठी या नंबरवरती कॉल करा. अतिशय अत्याधुनिक यंत्राद्वारे माझ्याकडून वास्तू कन्सल्टिंग केलं जातं. जिओपॅथिक स्ट्रेस, वास्तुदोष आणि अतिशय महत्त्वाची निगेटिव्ह पॉवर ही रिमूव्ह करण्यासाठी, अनालाइज करण्यासाठी अतिशय अत्याधुनिक टेक्निक वापरलं जातं. या टेक्निकद्वारे आपल्याला वास्तू कन्सल्टिंग करून मिळेल. ऑफिस माझं सदाशिव पेठ पुणे येथे आहे. नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करा आणि नाव नोंदणी करा. पुढचा कार्यक्रम पंधरा नोव्हेंबरला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा.
नक्कीच सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना जी काही माहिती दिली त्याने नक्कीच त्यांच्या प्रश्नांचं निरसन झालं असेल आणि त्यांच्या प्रश्नांच्या निरसनासाठी तुम्ही जे काही आपल्या स्क्रोलचे नंबर आहेत त्या नंबरवरती फोन करून सरांना वास्तू व्हिजिट तुम्ही करून घेऊ शकता सरांकडून आणि तुमचे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं देखील जाणून घेऊ शकता.
येस
सर, तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
येस नक्कीच आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा नवरात्रीच्या. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.
नक्कीच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा भेटणार आहोत नवीन विषय व नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.